Pune शहरातील जे एस पी एम शिक्षण संस्था संचलित Jaywantrao Sawant college of education, Hadapsar, Pune या ठिकाणी आज एक दिवसीय राज्यस्तरीय मूलभूत संशोधन आणि संशोधन पद्धती या विषयावर सेमिनार पार पडलं. त्यावेळी तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून शिक्षण तज्ज्ञ डॉक्टर दत्तात्रय भापकर हे म्हणाले की विद्यार्थ्यांमध्ये संशोधन वृत्ती वाढीस लागण्यासाठी शिक्षकांनी शालेय स्तरापासूनच प्रयत्न केले पाहिजेत, जेणेकरून नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस याची अंमलबजावणी करताना आणखीनच सोपं जाईल. त्याचबरोबर डॉक्टर भापकर यांनी आपल्या तीन तासांच्या मार्गदर्शनामध्ये संशोधन करण्या अगोदर पूर्वतयारीपासून ते अगदी शिफारसी आणि भविष्यात आणखी कोणत्या विषयावर संशोधन करावं इथपर्यंतच्या सर्व संशोधन आराखड्यामधील पायऱ्यांवर दृष्टिक्षेप टाकला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सावंत विद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर कुशाल मुंडे हे होते. त्यांनी बोलताना सांगितलं की केंद्र शासनाच्या माध्यमातून नवीन शैक्षणिक धोरणामध्ये कृतीयुक्त शिक्षण पद्धतीवर जास्तीत जास्त भर दिलेला आहे आणि त्यामुळेच विद्यार्थ्यांची संशोधन वृत्ती वाढीस लागेल आणि नवनवीन प्रयोग करण्यासाठी विद्यार्थी तत्पर राहतील. त्यासाठी जे एस पी एम ही शिक्षण संस्था संशोधन क्षेत्रामध्ये भरीव कार्य करीत आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे उपाध्यक्ष गिरिराज सावंत, संकुल संचालक डॉक्टर वसंत बुगडे, डॉक्टर मारुती काळबांडे, एम बी एचे डायरेक्टर डॉक्टर चंद्रकांत हाके आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे समन्वयक म्हणून प्राध्यापक अजित चव्हाण यांनी जबाबदारी चोखपणे पार पाडली. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या महाविद्यालयातील भावी शिक्षक, प्राध्यापक आदींनी उत्स्फूर्तपणे आपला सहभाग या कार्यक्रमासाठी नोंदवला. जवळपास एकोणनव्वद जणांनी या राज्यस्तरीय सेमिनारमध्ये आपला सहभाग नोंदवला. या सर्वांना सर्टिफिकेट्स देण्यात आले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निलोफर पटेल शेख, प्रास्ताविक प्राध्यापक सीबा बनसोडे, पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक दत्तात्रय साबळे, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक अजित चव्हाण यांनी केलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक दीपाली थोरात, डॉक्टर भरत गोरडे, सुग्रीव जाधव, डॉक्टर वर्षा गायकवाड, प्राध्यापक अर्चना राऊत, प्राध्यापक प्रवीण कासार तसेच विद्यार्थी संसदेचे पदाधिकारी या सर्वांनी मोठे परिश्रम घेतले. शेवटी प्रश्नोत्तराचा तास होऊन या कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली. Ramesh Kumbhar, zoom on news, Pune.